गोंदियाच्या सालेकसामध्ये ईव्हीएममध्ये छेडछाड झाल्याचा आरोप करण्यात आलाय. नागरिकांच्या रोषानंतर पोलिसांकडून बळाचा वापर करण्यात आलाय. नागरिकांसह तृतीयपंथीयांकडून प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तणावानंतर पोलिसांनी गर्दी पांगवली आहे. तर गोंदियामध्ये ईव्हीएममध्ये छेडछाडीचा आरोप, नेमकं काय घडतंय जाणून घेऊया.
गोंदिया जिल्ह्यातल्या सालेकसा नगरपंचायतीत ईव्हीएम सोबत छेडछाड झाल्याचा आरोप उमेदवारांनी केला. ईव्हीएम मशीन स्ट्रॉंग रूममध्ये न नेता तहसील कार्यालयात नेल्यानं नागरिकांनी आक्षेप घेतला. पुन्हा मतदान घेण्याची मागणी उमेदवारांनी केली. संतप्त नागरिक सालेकसा तहसील कार्यालयावर धडकले. स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्याआधी सील तोडण्यात आल्याचा आरोप उमेदवारांनी केला. पण स्विच ऑन आहे की ऑफ याची तपासणी करण्यात आली असं स्पष्टीकरण निवडणूक अधिकाऱ्यांनी दिलं.
प्रतिनिधी तुमच्या मनात शंका उपस्थित होईल.
ये जो सारी प्रक्रिया है सारी एकदम लोकतंत्र का गला घोटने वाली है. यदि ये चीज हुई है तो संबंधित अधिकारियों पे, कर्मचारियों पे तुरंत शासन ने निलंबन की कार्रवाई करना चाहिए और यदि ऐसा हुआ है, छेड़छाड़ किसी प्रकार की हुई है, तो इलेक्शन को रद्द करके फिर से मतदान लोगों का लेना चाहिए.
व्हिडिओ ओपन केलं, स्विच ऑफ आहे की नाही चेक केलं, पुन्हा लावलं आणि अजूनही तुम्हाला असं वाटतं की छेडछाड केलेली आहे तर जे काही सीयू मध्ये जे रेकॉर्डिंग आहे तिथे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रत्येकाला व्ही एम थ्री म्हणजे मतांचा हिशोब त्यांना दिलाय. डीयू ओपन केलेलं नाहीये, तिथे बटन्स असतात ते ओपन केलेलं नाहीये, सीयू ओपन केलं.
महत्वाची घडामोड आहे. राज्य निवडणूक आयोगानं आज सर्व मनपा आयुक्तांसोबत बैठक बोलावली आहे. पालिका निवडणुकांच्या तयारी संदर्भात तसंच मतदार याद्यांसंदर्भात ही बैठक असल्याची माहिती आहे. मोठ्या प्रमाणात मतदार याद्यांमध्ये त्रुटी असल्यानं पुढे नेमकं काय करायचं या संदर्भातच चर्चेसाठी मनपा आयुक्तांसोबत ही बैठक बोलावण्यात आली. आज सकाळी साडे अकरा वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.
पुढच्या घडामोडीकडे खासदार सुप्रिया सुळे यांनी मतदार यादीतील आणखी एक घोळ समोर आणला. नवऱ्याचं नाव इंदापुरात आणि बायकोचं नाव बारामतीत. यादीत घोळामुळे निवडणूक लढण्यास दोघंही अपात्र ठरतील. जिंकण्यासाठी संभाव्य उमेदवारांचा पत्ताच गुल केल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केलाय. तर सुप्रिया सुळे यांचं ट्विट काय आहे या संदर्भातलं आपण पाहूया. राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवड युवक अध्यक्ष इम्रान शेख आणि त्यांचं कुटुंबीय पस्तीस वर्षापासून पिंपरी चिंचवडमध्ये राहतं. त्यांची कोणतीही मागणी नसताना त्यांचं मतदान पिंपरी चिंचवड शहराच्या बाहेर टाकण्यात आलंय. इम्रान यांच्या आई राबिया शेख या प्रभाग नऊ तर वडील युनुस शेख आठ मधून इच्छुक आहेत. राबिया यांचं मतदान शिरसुफळ तर वडील युनुस शेख यांचं मतदान इंदापूर इथल्या मतदार यादीत टाकण्यात आलंय. निवडणुका जिंकण्यासाठी संभाव्य उमेदवारांचा पत्ताच गुल करण्याचा हा नवा प्रकार आहे का अशी शंका. तर इकडे मुंब्र्यात सुद्धा असाच काहीसा प्रकार घडलाय. तीन वेळचे नगरसेवक असलेले सुधीर भगत यांचं मतदार यादीतून नावच वगळण्यात आलंय. जितेंद्र आव्हाड यांनी एक्स पोस्ट करत याबाबत दावा केलाय. निवडणूक अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे सुधीर भगत यांना निवडणूक लढता येणार नाही असं आव्हाड यांनी म्हटलंय. प्रबळ उमेदवाराला निवडणूक लढता येऊ नये म्हणून वगळलं असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी निवडणूक आयोगावर आरोप केलाय. एक महत्त्वाची घडामोड आहे. अमेडिया कंपनी जमीन गैरव्यवहार प्रकरणी शीतल तेजवानीला अटक करण्यात आली. पार्थ पवार यांच्या कंपनीला तेजवानीकडून बेकायदेशीरपणे जमीन विक्री झाली. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात ही अटक करण्यात आली. शीतल तेजवानीला पुणे पोलीस आयुक्तालयात नेण्यात आलंय.
एकीकडे आता अधिवेशन येणार आहे, अधिवेशनात दाखवायला पाहिजे की सरकार म्हणून आम्ही काहीतरी थातूरमातूर कारवाई केली. काय थातूरमातूर केली तर एका आधी एका अधिकाऱ्याला बडतर्फ केलं, मग एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलं आणि आता शीतल तेजवानीला अटक केली. आम्हाला हे सगळं नकोय. याचे जे प्रमुख सूत्रधार होते त्यांना अटक झाली पाहिजे आणि याच्या मागे जे जी जी यंत्रणा ज्यांनी काम केलं, मग ते कलेक्टर असो, एस डी ओ असो आणि Ajit Pawar असो, यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी तर लढायचं ठरवलेलं आहे.
स्टेशन खडक गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बावीस अब्लिक पंचवीस या गुन्ह्याच्या अनुषंगाने शीतल किशनचंद तेजवानी यांना अटक करण्यात आलेली आहे. मुंढवा या ठिकाणची सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस एकर जागा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात असताना, शासनाच्या मालकीचे असताना त्याच्याबद्दलचा खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करण्यात आली आहे. तेजवानी यांचा तपास चालू आहे. त्यांच्या तपासात जे जे मुद्दे बाहेर येतील त्या अनुषंगाने पुढील तपास केला जाईल.
तर शीतल तेजवानीनं फसवलं असा आरोप मूळ वतनदार करतायत. आम्हाला जमीन परत मिळावी अशी मागणी सुद्धा मूळ वतनदारांकडून केली जाते. जमीन मिळत नाही तोपर्यंत लढा सुरू राहणार असंही मूळ वतनदारांचं म्हणणं आहे. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात शीतल तेजवानीला अटक झाल्यानंतर आता मूळ वतनदारांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
तिला अटक झाली ते गोष्ट एक चांगलं झालेलं आहे की त्यांनी जो हा गैरव्यवहार केलेला होता किंवा गैरप्रकार केला होता की आमच्याकडनं ज्या अर्थाने त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी घेतली होती त्याचा त्यांनी जो काय मिसयूज केला किंवा गैरवापर केला त्या अनुषंगाने तिच्यावर आता तो त्यांनी गुन्हा दाखल केला आणि तिला अटक करण्यात आली. हा प्रकार आत्तापर्यंत तर झालेला आहे तो ठीक आहे. इथून पुढं आमची मागणी अशी आहे की आमची जमीन शासनाला आमची मागणी एकच आहे की आमची जमीन आम्हाला मिळाली पाहिजे. कारण तुम्ही
समाधानी आम्ही कधी होऊ माहिती आहे का? ज्यावेळेस ही जमीन आमची आम्हाला मूळ मालकांना, मूळ वारसदारांना त्यांच्या मिळेल त्यावेळेस आम्ही समाधानी होऊ. अजूनपर्यंत.